नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, धनगर समाजासाठी घरकुल मंजूर सहा हजार नऊशे त्रेचाळीस घरकुल मंजूर झालेले आहे आणि यादीसुद्धा प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या संदर्भातला जी आर पण आलेला आहे. तर या यादीमध्ये आपलं नाव आहे का नाही आणि ती यादी कुठे बघायची, तर या संदर्भातली संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला या योजनेसाठी आपला नंबर लागलेला आहे किंवा नाही तर याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर बघूया मित्रांनो तो जी आर. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर gharkul yojana या भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजासाठी घरे बांधण्याच्या योजनेअंतर्गत जिल्हास्तरीय समिती जालना यांनी शिफारस केलेल्या लाभार्थींच्या प्रस्तावास मान्यता देण्याबाबत. म्हणजे धनगर समाजातील बांधवांना घरे मंजूर करण्यासंदर्भातील हा जी आर आहे. आणि मित्रांनो बघा, या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की हा जी आर आजच पब्लिश झालेला आहे. तारीख आहे एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस. तर या जी आर मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण पुढे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर gharkul yojana या धनगर समाजासाठी घरे बांधण्याच्या योजनेअंतर्गत जिल्हाधिकारी जालना यांच्या अध्यक्षतेखाली गठीत समितीने प्रशासकीय मान्यता दिलेल्या व सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण जालना यांनी संदर्भ क्रमांक तीन येथील प्र-, पत्रान्वये शासनास सादर केलेल्या एकूण सहा हजार नऊशे त्रेचाळीस वैयक्तिक लाभार्थ्याच्या प्रस्तावास लाभार्थ्यांची यादी परिशिष्ट अ सोबत जोडलेली आहे. संबंधित शासन निर्णयातील अटीच्या अधीन राहून शासनाची कार्योत्तर मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जालना कलेक्टर यांच्या अध्यक्षतेखाली जी काही समिती गठीत करण्यात आलेली होती घरकुलास मान्यता देण्यासंदर्भातील, तर त्या समितीने सुचवलेल्या शिफारशीनुसार गव्हर्नमेंटने या घरकुलांना मान्यता दिलेली आहे. आणि घरकुलांची जर संख्या आपण बघितली तर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल जवळपास सहा हजार नऊशे त्रेचाळीस लाभार्थ्यांना ही घरकुल मंजूर झालेली आहे आणि आकडा हा सगळ्यात मोठा आपल्याला दिसून येईल. त्यानंतर पुढे काय म्हटलेलं आहे ते बघूया मित्रांनो आपण. तसेच त्यासाठी आवश्यक प्रति लाभार्थी एक लाख वीस हजार एवढे अनुदान मिळणार आहे व चार टक्के प्रशासकीय निधीप्रमाणे एकूण शहाऐंशी कोटी चौसष्ट लाख शहाऐंशी हजार चारशे इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे या योजनेसाठी शहाऐंशी कोटी चौसष्ट लाख शहाऐंशी हजार एवढा निधी देण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच सद्यस्थितीत विभागाकडे उपलब्ध निधी लक्षात घेता एकूण निधीपैकी सहा कोटी सहा लाख इतका निधी वितरित करण्यात येत असून उर्वरित निधी या योजनेअंतर्गत निधीच्या उपलब्धतेनुसार अदा करण्यात येईल. त्यानुसार इतर जो कमी पडणारा जो निधी आहे तर ते टप्प्याटप्प्याने उपलब्ध करून देण्यात येईल. तर त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो. बघा या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर योजनेअंतर्गत जालना जिल्ह्यातील सोबतच्या परिशिष्ट अ मधील सहा हजार नऊशे त्रेचाळीस वैयक्तिक घरकुल लाभार्थ्यांना खालील अटीच्या अधीन राहून मान्यता देण्यात येत आहे. तर या संदर्भात काही अटी टाकण्यात आलेल्या आहेत, तर त्या अटीची पूर्तता केल्यानंतरच या सहा हजार नऊशे त्रेचाळीस लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा फायदा होणार आहे. तर त्या अटी कोणत्या आहेत त्या बघूया आपण आणि ती लिस्ट सुद्धा समोर दिलेली आहे, ती लिस्ट पण आपण बघणार आहे. बघा या ठिकाणी जिल्हास्तरीय समिती जालना यांनी पात्र ठरवलेल्या व छाननी अंती अंतिम केलेल्या लाभार्थ्यापैकी सोबत जोडलेल्या परिशिष्ट अ मध्ये नमूद लाभार्थ्यांनाच सदर योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर सदर लाभार्थी भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील असणे बंधनकारक आहे. त्यानंतर लाभार्थ्यापैकी एखाद्या व्यक्तीच्या पालकाच्या किंवा वडिलाच्या नावात अथवा आडनावात तफावत असेल तर ती तफावत दूर करण्यासाठी संबंधित व्यक्तीच्या नावाचा, पालकाच्या नावाचा व आडनावाचा पुरावा सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे जर नावामध्ये त्रुटी असेल तर त्या संदर्भातला पुरावा या ठिकाणी जोडावा लागेल. त्यानंतर पात्र लाभार्थ्याची नावे दुबार झाल्यास सदर नावे वगळून शासनाच्या धोरणानुसार कार्यवाही करावी. लाभार्थ्यांची नावे दुबार झाल्यास त्यांची संपूर्ण जबाबदारी सहाय्यक संचालक यांची राहणार आहे. जर नावे जर दुबारा झाली, एकाच व्यक्तीला जर दोनदा मिळाला असेल तर यामध्ये सुधारणा करण्यात यावी आणि याची संपूर्ण जबाबदारी हे सहाय्यक संचालकाकडे असेल. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो अटी काय आहेत. शासन निर्णयातील तरतुदीप्रमाणे सर्व कागदपत्राची व अटी व शर्तीची पूर्तता झाल्याची खातरजमा करण्याची जबाबदारी ही संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी व सहाय्यक संचालक यांची राहील.
तर मित्रांनो, कागदपत्राची व अटी शर्तीची पूर्तता झाली किंवा नाही तर याची खातरजमा करण्याची जबाबदारी ही कलेक्टर आणि सहाय्यक संचालक यांची राहील असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा GR आहे. त्यानंतर पात्र लाभार्थ्याची लिस्ट सुद्धा या GR सोबतच जोडलेली आहे. तर ती लिस्ट बघूया, यासाठी खाली जायचं आहे आपल्याला. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की परिशिष्ट अ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रशासकीय मान्यता व निधी उपलब्ध करून देण्यात येत असलेल्या जालना जिल्ह्यातील सहा हजार नऊशे त्रेचाळीस पात्र लाभार्थ्याची यादी. तर मित्रांनो, या ठिकाणी तालुक्याचे नाव देण्यात आलेले आहे, कोणत्या तालुक्यातील लाभार्थी आहे, त्यानंतर गावाचे नाव काय आहे आणि लाभार्थ्याचे नाव, असे तीन स्वरूपात या ठिकाणी हे कॉलम देण्यात आलेले आहे. तर या लिस्टमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही ते बघून घ्या. साधारणतः ही लिस्ट खूप मोठी आहे, तब्बल सहा हजार नऊशे समथिंग बघा या ठिकाणी आपल्याला दिसून येईल, जवळपास सहा हजार नऊशे त्रेचाळीस लाभार्थ्याची नावं आहे आणि त्यांच्या गावाचं नाव दिलेलं आहे आणि त्यांची नावं देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, अतिशय मोठ्या प्रमाणात धनगर समाजासाठी gharkul yojana वाटप करण्यात येणार आहे आणि याची लिस्ट दिलेली आहे आणि सोबत जो GR दिलेला आहे तर त्याच्या अटी आणि शर्तीची ताबडतोब पूर्तता करा, आवश्यक असणाऱ्या डॉक्युमेंटची पूर्तता करा, तरच आपल्याला या योजनेचा फायदा घेता येईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.